या अशा स्टार्टरच्या रेसिपी बघितल्यावर वाटतं की असे खूप सारे मसाले टाकून बनवले आहेत, बनवायला अवघड आहे, पण तसं अजिबात नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी चिकन रोस्टची रेसिपी बनवून दाखवलेली आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. किती मस्त दिसतंय बघा, एकदम भारी झालंय. गरमागरम चिकन रोस्ट या खायला. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. जर आपल्याकडे पार्टी असेल किंवा पाहुणे न असतील तर आपण बघा वेगवेगळ्या स्टार्टरच्या रेसिपी करतो, त्याच्यासाठी खास असं स्टार्टर बनवतो ना खायला, म्हणूनच तुमच्यासाठी खास मी आज स्टार्टरची एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. ती म्हणजे चिकन रोस्ट. एकदम मस्त लागते चवीला आणि बनवायला एकदम साधी सोपी आहे. म्हणजे ही चिकन रोस्टची रेसिपी आहे ना आपल्या नेहमीच्या चिकनपेक्षा पूर्णपणे वेगळी अशी लागते चवीला, भारी लागते चवीला. शक्यतो करून स्टार्टर बनवण्यासाठी बघा वेगवेगळे सॉसेस लागतात, मसाले लागतात, पण तसं आजच्या रेसिपीमध्ये अजिबात काही नाही आहे. आपल्या घरगुती साहित्यात घरगुती पद्धतीने तुम्हाला मस्त असं चिकन रोस्ट बनवून दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी इथे मी चिकन घेतलंय. चिकन रोस्ट बनवण्यासाठी ना शक्यतो करून आपल्याला असे बोनलेस पीस घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हाडाचा असा पीस आवडत असेल ना एखादा असा तरी घेतला तरीही चालेल. आणि आपल्याला असे छोटे छोटेच कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजतात पण लवकर. चांगलं स्वच्छ मी हे चिकन धुवून घेतलंय. चिकन रोस्ट बनवण्यासाठी ना आपल्याला कांदा ना असा उभा पातळच कापून घ्यायचा आहे आणि आपल्याला कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे, कारण चव चांगली लागते. आणि कांदा ना मी असा सुट्टा मोकळा करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात ना एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक चमचे धणे, एक चमचे काळी मिरी, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप घेतले आहे. त्यानंतर फोडणीत टाकण्यासाठी इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहे. आलं एकदम बारीक चिरून घेतलंय. लसूण पण बघा एकदम अशी बारीक चिरून घेतले, चव खूप छान येते. आणि मिरची अशी मधोमध कापून घेतली आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये मिरची पावडर, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि तेल एवढंच साहित्य. आता इथे मी चिकन घेतलंय, त्यात आपल्याला एकदम थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यात टाकूया चवीपुरता मीठ, हळद, त्यानंतर मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला. सगळे मसाले, मीठ, लिंबू, हळद चांगलंसं आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे. चिकन मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे चिकन ना दहा ते पंधरा मिनिटं जरा असं मुरत ठेवायचं आहे. हे सगळे मसाले, लिंबाची चव आहे ना चिकनमध्ये छान अशी मुरेल, तोपर्यंत आपण ह्यासाठी लागणारा एक मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी आपल्याला हे धणे, जिरे, काळी मिरी आणि बडीशेप आहे ना ते थोडी भाजून घ्यायची आहे. काळी मिरी घेऊया, धणे, बडीशेप थोडी का होईना बडीशेप टाकायची, हा सुगंध आणि चव मस्त येते. आणि जिरे. गॅस कमी करून आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहे. हे चिकन ना आपल्याला नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं असं बनवायचं आहे, त्यामुळे हा मसाला तुम्ही स्किप करू नका. हा मसाला या चिकनमध्ये हवाच. असा ताजा मसाला हा बनवायचा, स्वाद खूप छान येतो. इथे मी हे सर्व खडे मसाले असे भाजून घेतले आहेत. एका प्लेटमध्ये काढून आपण थोडे थंड करून घेऊया आणि मिक्सरला आपल्याला ह्याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी हा मसाला तयार करून घेतलाय. सुगंध इतका भारी येतोय ना, मस्तच. चिकन पंधरा मिनिटं छान असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढई ठेवली आहे तापत. कढईत आपल्याला तेल ओतायचंय. तेल तापलंय, आता आपण ह्याच्यात टाकूया लसूण. लसूण पण बघा एकदम बारीक चिरून घेतलंय आणि आपल्याला चिकन रोस्टमध्ये ना लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे, चव खूप छान लागते. आणि आलं जरा आपल्याला परतवून घ्यायचंय. त्यानंतर ह्याच्यात टाकूया मिरची आणि कढीपत्ता. अर्धा ते एक मिनिटं गॅस कमी करून मस्त अशी आपल्याला ही फोडणी ना परतवून घ्यायची आहे. फोडणी मस्त अशी मी परतवून घेतली आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात चिकन टाकायचंय. सर्व फोडणीत आपल्याला हे चिकन व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय. आता आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून चिकन आपल्याला पन्नास टक्के तरी शिजवून घ्यायचंय. आपल्याला हे शिजवण्यासाठी ना पाणी नाही टाकायचंय, कारण चिकनला बघा कसं मीठ टाकलंय ना आपण, चिकन आळतं आणि चिकनला पाणी सुटतं. म्हणून गॅस कमी करून झाकण ठेवूया आणि चिकन पन्नास टक्के अर्ध जरा शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत बघा आणि चिकनला पण बघा पाणी सुटलंय. ह्याच पाण्यात आपल्याला चिकन थोडं शिजवून घ्यायचंय. पुन्हा एकदा आपण असं मिक्स करून घेऊया आणि परत एक पाच मिनिटं झाकण ठेवते, चिकन थोडं शिजवून घेते. चिकनला बघा किती पाणी सुटलंय आणि या पाण्यातच ना चिकन बघा थोडं शिजलंय. थोडं मग कांदा टाकल्यावर शिजतं. आणि आता आपल्याला वरतून तयार केलेला मसाला टाकायचा आहे. मसाला आपल्याला थोडासा परतवून घ्यायचा आहे आणि आपल्याला कांदा टाकायचा आहे. मस्त असा चुरून मोकळा करून टाकायचा आणि वरतून आपल्याला कांद्यापुरतं थोडं मीठ टाकायचंय. आपण चिकन मॅरिनेट करताना चिकन पुरता असं मीठ टाकलेलं, पण कांदा टाकलाय ना म्हणून थोडंसं वरतून मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
कांदा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचे, गॅस कमी करून एक पाच ते दहा मिनिटं पुन्हा चिकन शिजवून घेऊया. त्यामध्ये कांदा पण पूर्ण असा आळतोय. चिकन बघा मस्त असं मी शिजवून घेतलेलं आहे. किती भारी दिसतंय बघा, कांदा पण पूर्ण असा आळलाय. आणि आता आपल्याला जरा गॅस वाढवायचा आहे, थोडा फास्ट करायचा आहे. आणि चिकन ना एक ते दोन मिनिटं मस्त असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, रोस्ट करून घ्यायचं आहे. जर तुमच्या चिकनमध्ये शिजवताना थोडं पाणी उरलं असेल ना, तर आता गॅस फास्ट करून परतवलं ना ते पण पूर्ण असं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आपल्याला ना अजिबात ह्याच्यात पाणी नाही ठेवायचंय, पूर्ण असं सुक्कं करायचंय, मगच ते खायला मजा येते. हा, वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. गरमागरम झणझणीत चिकन रोस्ट खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त दिसतंय बघा, एकदम भारी झालंय. खाण्यासाठी तयार आहे. गॅस बंद करते. रंग पण बघा किती सुंदर आलाय. गरमागरम चिकन रोस्ट या खायला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशीच असं चिकन रोस्ट रेसिपी घरी बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.